त्यांचा फेमस डायलॉग आहे बुड्डीचा फटाका, ते आपल्या सोबत आलेले आहेत. नमस्कार तुम्ही सगळ्यांना. तुम्ही थांबता नाही या फोटो काढले आणि पहिले सगळे.
इकडे या This is not fair, this is not fair.
मला इंग्लिश येत नाही बरं का, पण मी बोलतो थोडी थोडी.
या इकडे काहीतरी महत्वपूर्ण चर्चा आहे, तुमच्याशी बोलायला आलोय जळगाववरून डायरेक्ट भुसावळ नाहटा कॉलेज. काय वाटतं तुम्हाला, कशाबद्दल आहे मतदान? यशस्वी ताई, तर तुला मी विचारतोय की देशाचं जो नेतृत्व करीत तो नेता कसा पाहिजे?
इमानदार पाहिजे.
आपला जो भारत आहे, बापरे, माईक सांगा पोरी पाहिजे ना हो.
अरे पाहू नका, पाहू नका, अरे बोलू नका, पण पाहू नका.
अरे राक्षस सारखा दिसतो, मी राक्षस नाहीये. या या जवळ. तुला आवडता डायलॉग, फेवरेट डायलॉग?
तुला तुला बोलले नाही, तुला बोलले.
डायलॉग बोलली ते मला नाही बोलली.
अरे तुला बोलले रे, तुझ्या बुद्धीला बोलले, त्या बुद्धीला.
तुम्हाला पाहून सण एक शब्द सुचताय, तुमच्याशी बोलायची इच्छा होते, पण तुम्ही दूर दूर पळताय.
पण ठीक आहे, मला असं वाटतं आम्ही कोणतरी वेगळ्या ग्रहावरून आले, सगळ्याशी दूरून पाहत आहे.
आज तेरा तारखेला मतदान आहे. ऊन असलं तर कांदा खिशात घेजा, पाऊस असला तर छत्री घेजा, गाडी नसेल द्यायची गाडी घेजा, पण मतदान करा. काकूला घेजा, गर्लफ्रेंडला घेऊन जावा, बॉयफ्रेंडला घेऊन जावा. हे आहे का? रे भाऊ.
तुम्हाला नेता कसा हवा?
त्यासारखा नेता पाहिजे आपल्याला. असा काय सांगा नेता बाई, तू फक्त बाहेर बाहेर मधून मोर आहे तू.
भली भली सी एक सूरत, भला सा एक नाम, धड़कन है मेरे दिल की सुबह हो या शाम, भली भली सी एक।